एखाद्या अल्पभूधारक शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या परिवाराचं काय होत असेल हा विचार करून आपण फक्त हळहळ व्यक्त करतो. घरातल्या करत्या धरत्या बापाचं छत्र हरवल्यानंतर त्याच्या लेकरांना स्वतःची लेकरं मानून ती लेकरं स्वतःच्या पायावर उभी राहीपर्यंत hingoli शहरामध्ये असलेल्या सेवासदन या वसतिगृहाच्या माध्यमातून त्यांच्या राहण्याची, शिक्षणाची आणि इतर सर्वच गरजांची पूर्तता करणारी आई, hingoli ची सिंधुताई म्हणून ओळख असणाऱ्या सौ meera dhanraj kadam.
नमस्कार, मी सौ meera dhanraj kadam. मी जिल्हा परिषदेला शिक्षिका आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतुले नगर या ठिकाणी मी जिल्हा परिषदेला शिक्षिका आहे. त्याचबरोबर hingoli या ठिकाणी मी सेवासदन नावाचे एक वसतिगृह चालवते, ज्या वसतिगृहामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुले, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांची मुले आणि जी मुले आईवडिलांच्या छत्राविना पोरकी झालेली आहेत अशा मुलांसाठी शिक्षण, आरोग्य आणि भोजन यांची सुविधा आपण या वसतिगृहात केलेली आहे. हे काम करता करता आपण शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत यासाठी शेतकरी प्रबोधनाचं एक छोटंसं काम तेही मी करते.
माणुसकी आणि संवेदनशीलता हरवत जाणाऱ्या आजच्या या युगामध्ये शेतकऱ्यांच्या, ऊसतोड कामगारांच्या अनाथ मुलांसाठी काम करण्याची ही भावना मीराताईच्या मनामध्ये नक्की का आली असेल बरं?
मी दोन्ही पायाने दिव्यांग आहे आणि लहानपणापासून ही एक वेदना माझ्यासोबत होतीच. त्यानंतर दुसरं असं झालं की माझे वडील पण लवकरच गेले, त्यामुळं माझ्या डोक्यावरून पण वडिलांचं छत्र हरवलं. माझे जे पती आहेत dhanraj kadam सर, हे तर खूप लहान होते तेव्हा त्यांचे वडील वारले. अशा अवस्थेमध्ये दोघेही अशा वेदनेतून जात होतो ज्या घरामध्ये पित्याचं छत्र नव्हतं. मग असं वाटलं की आपल्याला तर एवढा संघर्ष करावा लागला आपलं हे जीवन जगत असताना, तर समाजामध्ये असे कितीतरी लेकरं आहेत की ज्यांच्या डोक्यावर वडिलांचं छत्र हरवलेलं आहे आणि काहींच्या तर दोन्हींचं पण छत्र हरवलेलं आहे. अशी लेकरं कशी जगत असतील? आणि हाच धागा, हा वेदनेचा धागा दोघांनीही घेतला आणि त्या त्यातूनच ठरवलं की आपल्याला एक असं घर तयार करायचं ज्या घरामध्ये ही मुलं अगदी हक्काने राहतील आणि ते त्यांचं त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्न फुलवतील आणि ते पूर्ण करण्यासाठी ते धडपडतील. त्यांच्या या स्वप्न प्रवासामध्ये आपण त्यांना अगदी हिमतीने साथ द्यायची, त्यांच्या पाठीमागे अगदी पहाडासारखं उभं राहायचं असं ठरवलं. आणि मग मागच्या पाच वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये आपण सेवा सदनची उभारणी केली. अगदी म्हणजे भाड्यानं बिल्डिंग एक आपण या ठिकाणी घेतली आणि त्या बिल्डिंगमध्येच आपण चाळीस मुलांना घेऊन हा प्रवास सुरू केला. तर आत्ता या घडीला सत्तर मुलांचं पालकत्व आता आपल्या या सेवा सदनकडे आहे.
पालकांचं छत्र हरवलेली ही अनाथ मुलं, ज्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे, ती सेवासदन या घरकुलासोबत नेमकी कशी जोडली जातात?
आणि मग हे मुलं शोधत असताना जेव्हा मी व्याख्यानासाठी गावागावामध्ये जाते, शेतकरी प्रबोधनासाठी गावागावामध्ये जाते, तेव्हा मी असं काम करते असं म्हटल्यानंतर त्या गावातून मला एक दोन तरी मुलं नक्कीच मिळतात. आणि आत्ता तर सेवासदन हे नाव सर्वदूर थोडंसं गेलेलं आहे, त्याच्यामुळं आता तर स्वतःहूनच काही मुलं अप्रोच होतात आपल्याकडे.
इतक्या मुलांचं पालकत्व घेऊन एवढी मोठी संस्था चालवणं म्हणजे खर्चिक बाब. तर हा सगळा खर्च मीराताई नेमका कसा मॅनेज करतात?
तर हा एक म्हणजे थोडासा आपल्यासाठी जिकिरीचंच काम आहे, कारण बेस म्हणजे की माझी नोकरी, या नोकरीतून जो काही पगार मला मिळतो, माझे पती जे काही कमाई करतात त्याच्यामधून आपण हे सगळं मूळ स्रोत तो आहे, त्याच्यामधून हे चालवतो. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना आता माहीत झालेलं आहे की सेवासदन कसं चालवलं जातं वगैरे, तर विश्वासाने ती लोकंसुद्धा आता मदतीसाठी पुढे येत आहेत. परंतु ही मदत तोकडी पडत आहे, कारण या मुलांच्या उच्च शिक्षणासाठीचा खर्च हा खूप आहे. त्याचबरोबर ही जी इमारत आहे, ही इमारत आहे ना, ही भाड्यानं इमारत आहे. या, या इमारतीसाठी सत्तावीस हजार रुपये भाडं आहे आकारलं जातं आहे. त्याचबरोबर लाईट बिल आहे, गॅस आहे, भाजीपाला आहे, किराणा आहे. तर ह्या अनेक प्रश्न आणि मुलांची काही फीस असेल किंवा मुलांचे कपडे असतील आणि दैनंदिन गरजा त्यांच्या भागवण्यासाठी खूप खर्च येतोय. तर यासाठी माझा पगार ही, माझ्या पतीचं कमाई आणि लोकसहभागी थोडासा कमी पडतोय, ही खंत आहे.
सेवासदन या घरकुलातील मुलांनी या पाच वर्षामध्ये शिक्षणामध्ये कुठवर मजल मारली आहे ते बघूयात.
दोन मुलं ही एम बी बी एसला लागलेली आहेत. त्याचबरोबर अकरा मुलं माझी M B B S कर सॉरी इंजिनिअरिंग करता आहेत. त्याचबरोबर एक मुलगा आपला महाराष्ट्र पोलीसमध्ये लागला आहे. काही मुलं आपली सी ए करतायत, काही मुलं आपली हॉटेल मॅनेजमेंट करतायत, काहींनी डी फार्मसी कंप्लीट करून आता स्पर्धा परीक्षेची ते तयारी करत आहेत M P S C U P S सीसाठी. तर अशा विविध क्षेत्रामध्ये ते जात आहेत. काही मुलं बँकेमध्ये लागलेली आहेत, काही बँकिंगची परीक्षेची तयारी ते करत आहेत.
अनाथांची आई होण्याच्या त्यांच्या या निर्णयाबाबत त्यांच्या पतींना काय वाटतं ते जाणून घेऊयात.
वडील नसल्यानंतर त्या लेकराची काय परिस्थिती होती हे आम्ही स्वतः अनुभवलेले आहे. आज बी आम्ही समाजात बघत आहोत. परंतु काम करण्यामागे एकच आणि पत्नीच्या पाठीमागे राहण्यामागचा एकच उद्देश आहे की जे कुणाला काही गोष्टी आठवल्या नाहीत का जे कोण काय करत नाही, ही एक वेगळा निर्णय तिने घेतला आणि हा निर्णय घेतल्यामुळं मी बी ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुभवातून गेलेलो आहे. सगळ्या गोष्टी मी बी ह्या अनुभवलेल्या आहेत. आज मला जे काही शक्य असेल तेवढं मी शंभर टक्के पाठीशी राहण्याचा प्रयत्न करतोय. त्या पद्धतीने आम्ही दोघंजण जवळपास दोन हजार एकोणीसपासून आज तागायत काम चालू आहे. यापुढेही काम करायचंच आहे, कारण खूप गरजू विद्यार्थी आहेत की जवळपास आजही आम्ही एक दुःखी आहोत का तर जवळपास आज आमच्याकडे सत्तर ऐंशी मुलं आहेत, पण तीनशे चौऱ्याण्णव अर्ज आज आमच्याकडे पेंडिंग आहेत, विनंती अर्ज. या लेकरांना आम्ही न्याय देऊ शकत नाहीत. ही एक आमच्या मनामध्ये एक खूप मोठं दुःख आहे, परंतु आमचाही नाविलाज आहे. एक मुलगा वाढला म्हणजे सगळ्या गोष्टी वाढल्या, आपण सगळे समजू शकता. परंतु आजही काम करण्यामागचं खरोखरच समाधान जी म्हणतात ते एक मलासुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं ते समाधान लाभतं. मलासुद्धा काही ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात लहानपणी ज्या काही मिळाल्या नाहीत ते मी या मुलांना मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आणि यांच्यामध्ये राहण्याच्या अवघानं असं वाटतं की मी सुद्धा याच वयामध्ये आहे, ह्याच्यापेक्षा दुसरं कोणतं समाधान लाभणार आहे.
कुठल्याही स्त्रीसाठी मातृत्व ही सर्वोच्च आनंदाची बाब. तर इतक्या सगळ्या मुलांची आई होताना मीराताईंना नेमकं काय वाटतं?
आणि असं वाटतं की मी जगातली सर्वात श्रीमंत आई आहे, कारण माझी ही सगळी चिमणी पाखरं जेव्हा मला आई म्हणून आवाज देतात ना, तेव्हा खरोखरच मन भरून येतं. म्हणजे खरोखरच ही माझ्यासाठीची खूप मोठी मला म्हणजे ईश्वरानं ही पावती दिली असेल किंवा ह्या लेकरा लेकरामध्येच मला विठ्ठल दिसतो खरं तर. एकतर माझ्या अपंगत्वामुळे मला कुठं देवस्थानाला वगैरे जाता नाही आलं, परंतु मी असं म्हणत असते सगळ्यांना की मी देवच माझ्या घरात आणलेला आहे. आणि जेव्हा ही लेकरं मला जेव्हा आई म्हणून आवाज देतात ना, तेव्हा मला वाटतं की नाही, अरे हेच माझं जीवन आहे, याच्यापेक्षा दुसरं जीवन ते काय असू शकेल. आणि यांच्या वेदनेवर जर आपण फुंकर मारू शकतो तर याच्यापेक्षा मोठं भाग्य काहीच नाही. आणि विशेष मला असं वाटतं की या कामासाठी आपली ईश्वरानं निवड केलेली आहे.
सेवासदन या संस्थेसाठी जर कुणाला मदत करण्याची इच्छा असेल तर कुठल्या कुठल्या स्वरूपामध्ये ती मदत करता येईल?
समाजातून जर सेवा सदनसाठी कुणाला मदत पाठवायची असेल तर आपण ती वेगवेगळ्या माध्यमातून पाठवू शकता. एकतर मुलांसाठी आपण अन्नधान्य स्वरूपामध्ये आपण मदत पाठवू शकता, त्याचबरोबर त्यांचं शैक्षणिक साहित्य आहे, त्यांचे कपडे आहेत, तसेच ते दैनंदिन त्यांच्या वापरातील गोष्टी आहेत त्या पण आपण वाप तुम्ही पाठवू शकता. त्याचबरोबर किराणा सामान जे काय आहे त्या स्वरूपात सुद्धा आपण मदत करू शकता आणि आर्थिक स्वरूपात सुद्धा आपण मदत करू शकता. आर्थिक स्वरूपात मदत करण्यासाठी संस्थेचा जो अकाउंट नंबर आहे तो सुद्धा आता मी आपणासाठी देते आहे. तर या स्वरूपामध्ये आपण मदत करू शकता. तसेच त्याचबरोबर कुणाला पैशाच्या स्वरूपात नाही पण कुणाला या ठिकाणी ज्ञानदान करू शकतात कोणी. जर समाजातली काही अशी माणसं असतील की जे इथं येऊन माझ्या मुलांसाठी इंग्रजी आहे, गणित आहे, हो की नाही, सायन्स आहे, अशा विषयासाठी जर त्यांनी अध्यापन केलं तर त्याही स्वरूपामध्ये ते मदत करू शकतात.
तर मग अनेक निराधार लेकरांचं हक्काचं घर असणाऱ्या सेवासदन या घरकुलाला आपण कधी भेट देताय?